जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यात हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यात महिला गंभीर जखमी. घरात शिरलेल्या हिंस्र वन्यप्राण्याने महिलेवर हल्ला केला असून यात सुदैवाने नातेवाईकांनी आरडाओरडा केल्याने महिलेचा जीव वाचला. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील घाटली गावात एका थरारक घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. सायंकाळी जेवणानंतर खाटेवर झोपलेली महिला एका वन्यप्राण्याच्या हल्ल्याचा बळी ठरली आहे. सुदैवाने कुटुंबियांच्या तत्परतेमुळे तिचा जीव वाचवण्यात यश आले असून सध्या तिच्यावर नंदुरबार जिल्हा रुग्णालयात येथे उपचार सुरू आहेत. सदर महिला सायंकाळी घराच्या ओसरीवर झोपलेली असताना कोंबड्या खाण्याच्या उद्देशाने एक हिंस्र वन्यप्राणी घरात शिरला. याची चाहूल लागताच महिलेने जोरात ओरडून प्रतिकार केला, मात्र प्राण्याने पलटवार करत महिलेवर हल्ला चढवला. या हल्ल्यात तिच्या हातावर व कंबरेवर गंभीर चावा घेत तिला गंभीररित्या जखमी केले आणि तिला ओढत जवळील ज्वारीच्या शेतात घेऊन गेला. घटनेच्या वेळी घरातील सदस्यांनी आरडाओरड करत त्वरित मागे जात त्या हिंस्र प्राण्याच्या तावडीतून महिलेची सुटका केली. यानंतर तिला तत्काळ खाजगी वाहनाद्वारे धडगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी तिला नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. मेंद्री वसंत पाडवी असे जखमी महिलेचे नाव असून ही घटना धडगाव तालुक्यातील जंगललगतच्या भागांमध्ये वाढत चाललेल्या वन्यप्राणी संघर्षाचे उदाहरण आहे. या घटनेमुळे स्थानिक ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाने तात्काळ उपाययोजना कराव्यात, अशी मागणी ग्रामस्थांनी केली. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.